कमी दाबाची तीव्रता वाढली, राज्यात मेघगर्जनेसह बरसणार पाऊस. कोणत्या भागात पाऊस तर कोणत्या भागात पावसाची उघडीप? काय सांगतोय पावसाचा अंदाज? येत्या 24 तासात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पश्चिम बंगाल आणि बांगलादेशच्या आसपासच्या भागात कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय झालं असून त्याची तीव्रता वाढतीये. लवकरच या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. मान्सूनचा आस असलेला पट्टा हिमालयाच्या पायथ्याजवळ पोहोचलाय, ज्यामुळे पश्चिम आणि पूर्व भागात कमी दाबाच्या क्षेत्राचा प्रभाव दिसून येतोय. केरळ किनारपट्टीजवळ चक्राकार वारे सक्रिय असून त्यातून दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या भागात कमी दाबाचा पट्टा विस्तारलाय. कर्नाटकच्या उत्तर भागातही चक्राकार वारे सक्रिय असून त्यामुळे राज्यातील ढगांची आणि वाऱ्यांची दिशा बदलली आहे. परिणामी राज्यात अनेक भागात मेघगर्जनेसह पावसाची स्थिती निर्माण झाली आहे. सध्या पुणे आणि सातारा भागात कमी उंचीवरचे ढग दिसत आहेत आणि ढगांची दिशा बदलून दक्षिण पश्चिमेकडे वाहत आहे. परतीच्या पावसाची वेळ अद्याप आली नसली तरी चक्राकार वारे आणि कमी दाबाच्या पट्ट्यामुळे ढगांची दिशा बदललेली आहे, ज्यामुळे राज्यात गडगडाट आणि हलक्या पावसाची शक्यता आहे. राज्यात येत्या 24 तासात सातारा, सांगली आणि कोल्हापूरमध्ये ढगांची वाटचाल पूर्वेकडून पश्चिमेकडे होईल, तर काही वेळासाठी दक्षिणेकडून उत्तर पश्चिमेकडे ढग वाहतील. राज्याच्या इतर भागात ढगांची दिशा एकसारखी न राहता बदलत राहण्याची शक्यता आहे. पुणे, सातारा, अहमदनगर, नाशिकचा पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, बीड आणि जालना जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता आहे. या भागात काही ठिकाणी जोरदार पाऊस तर बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूर, धाराशिव, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, अकोला, जळगाव, धुळे, नाशिक, ठाण्याच्या पूर्वेकडील भाग, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि वर्धा या जिल्ह्यात विखुरलेल्या स्वरूपात पाऊस ते जोरदार पावसाची शक्यता आहे, परंतु हा पाऊस सार्वत्रिक नसेल. लातूर, नांदेड, अमरावती आणि नंदुरबार या जिल्ह्यात स्थानिक वातावरण तयार झाल्यासच पाऊस होईल, अन्यथा मोठ्या पावसाची शक्यता कमी आहे. मुंबई, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या किनारपट्टीवरील भागात पूर्वेकडून येणाऱ्या ढगांवर पावसाची तीव्रता अवलंबून आहे. सायंकाळी गडगडाटी पावसाचे ढग तयार झाल्यास थोडाफार पाऊस होईल, अन्यथा मोठ्या पावसाची शक्यता नाही. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील तालुक्यातील अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.